ड्रग्ज प्रकरणात नाशिकची मध्यंतरी मोठी बदनामी झाली होती. आता गंगापूर रोडवर मध्यरात्रीच्या सुमारास पबमधून मद्यपान करून आलेल्या एका युवतीनं चांगलाच धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. गंगापूर रोडवरील प्रसाद सर्कलजवळ गस पोलिसांच्या गस्तीच्या पथकाला मध्यरात्रीच्या वेळेत एक युवक आणि दोन युवती नशेत तर्र दिसून आल्या. पोलिसांना पाहताच एक युवती स्कूटीवरून निघून गेली तर दुसऱ्या युवतीने मात्र पोलिसांसोबत चांगलीच हुज्जत घातल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. विशेष म्हणजे पोलिसांशी अरेरावी करण्याबरोबरच तिच्यासोबत असलेल्या युवकाला ती स्वतःचा बॉयफ्रेंड म्हणून घेत असल्याचंही व्हिडिओत दिसून येत आहे. गंगापूर रोडवर मध्यरात्री झालेल्या धिंगाण्यामुळे नागरिकांची तसेच बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. गेल्या काही वर्षात गंगापूर रोडवर अनेक प्रकारचे हॉटेल्स, बिअर बार सुरू झाली आहेत. तसेच अनेक ठिकाणी हुक्का पार्लरही चालतात. रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून सुसाट वेगानं धावणाऱ्यांची संख्या मोठी पाहावयास मिळते. जोरजोरात आरडाओरडा करून कर्णकर्कश हॉर्न वाजवत धुमाकूळ घालणाऱ्यांमुळे इतर वाहनधारकांना आपले वाहने चालविताना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवून मध्यरात्रीपर्यंत चालणाऱ्या हॉटेल्स, बिअर बारवर लक्ष ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.